शेतकरी कामगार पक्षाचे नेते आणि मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक राजेंद्र पाटील यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे पनवेल, उरण आणि नवी मुंबई परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. काही दिवसांपूर्वी राजेंद्र पाटील यांनी दिवंगत लोकनेते दिबा पाटील यांचे सुपुत्र अतुल पाटील यांच्यावर केलेल्या खालच्या स्तरावरील टीकेचा शनिवारी भाजपच्या वतीने जोरदार निषेध नोंदवण्यात आला. राजेंद्र पाटील हे येथेच थांबले नाहीत, त्यांनी विमानतळ बाधित पुनर्वसन या विषयावर गायकवाड गुरुजींनी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीचा संदर्भ देत गायकवाड गुरुजींवर अपमानास्पद वक्तव्य केले. या प्रकरणी ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात पोर्ट विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त किशोर गायके यांच्याकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे. दरम्यान भाजपचे पनवेल तालुका ग्रामीण पश्चिम मंडळाचे अध्यक्ष रुपेश धुमाळ यांनी सांगितले की राजेंद्र पाटील यांनी येत्या दोन दिवसात अतुल पाटील यांची माफी मागितली नाही तर सोमवारी उलवे चौकातून सर्व भूमिपुत्रांच्या वतीने धिंड काढून निषेध मिरवणूक काढण्यात येईल. ते पुढे म्हणाले की हे वक्तव्य फक्त वैयक्तिक टीकेपुरते मर्यादित नसून सामाजिक स्तरावर अपमानास्पद असून यासाठी कठोर कारवाई होणे आवश्यक आहे. दिवंगत लोकनेते दिबा पाटील यांच्या घरावर जर कोणी टीका करत असेल तर इथला भूमिपुत्र ते सहन करणार नाही. यावेळी भाजपचे नेते हेमंत ठाकूर, न्हावा ग्रामपंचायतचे माजी सरपंच जितेंद्र म्हात्रे, कमलाकर देशमुख, निलेश खारकर, किशोर पाटील, वितेश म्हात्रे, सुहास भगत, अखिलेश यादव, विराज देशमुख यांच्यासह भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लोकनेते दिवंगत दिबा पाटील साहेब यांचे सुपुत्र आदरणीय अतुलदादा पाटील यांच्यावर शेका पक्षाचे राजेंद्र पाटील यांनी अतिशय खालच्या स्तरावर जाऊन इथल्या भूमिपुत्रांचे आणि प्रकल्पग्रस्तांचे मन दुखावण्याचं काम करणारे टीका केल्यामुळं, सोबतच आमचे सहकारी गायकवाड गुरुजी जे ज्येष्ठ आहेत त्यांना अर्ध्या किलो मटणासाठी लाचार आहेत असे जातीवाचक आणि त्यांना एक वेदना होणाऱ्या अशी स्टेटमेंट राजेंद्र पाटील यांनी प्रसार माध्यमांवर दिली. त्याच्यामुळं ए सी पी यांना आम्ही त्याच्यावर लवकरात लवकर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करा व इथल्या प्रकल्पग्रस्तांच्या आणि भूमिपुत्रांच्या भावना, ज्यांना लोकनेते दिबा पाटील साहेबांना आराध्य दैवत मानतो, त्या आराध्य दैवतांच्या मुलांना एकदम अतिशय खालच्या स्थलावर जाऊन बोललेत, याचा आम्ही पहिल्यांदा निषेध करण्यासाठी इथे जमलो होतो. त्याचा निषेध करून आम्ही ए सी पी ऑफिसला पत्र दिलेलं आहे की याच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. जो नरेंद्र मोदीजींच्या हस्ते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन झाला त्यावेळी घोषणा केली नाही म्हणून जर नाराजी होती तर माझा प्रश्न असा आहे की याच्या अगोदर जी सह्याद्रीच्या बंगल्यावर आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली जेव्हा बैठक झाली तेव्हा त्या बैठकीमध्ये स्पष्ट सर्व पक्षीय कृती समिती, सर्व पक्षाचे नेते, सर्व सामाजिक संघटना यांना घेऊन देवाभाऊंनी जी बैठक घेतली त्या बैठकीमध्ये त्यांनी स्पष्टरित्या सांगितलं होतं की आपल्याला एक पॉलिसी चालू आहे, ते पॉलिसीला कमीत कमी दोन महिने लागतील आणि येणाऱ्या काळात जो इथला कार्गोचा पहिला विमान उडेल तो दिबा पाटील साहेबांच्या नावाचा उडेल याची मी खात्री तुम्हाला देतो आणि याच्यासाठी शंभर टक्के मी कटिबद्ध राहील असा आश्वासन आणि शाश्वत इथल्या भूमिपुत्रांना केल्यामुळं ज्या बाल्यामामांनी जो आंदोलन चालवलेला म्हणजे आयत्या पिठावर रांगोळ्या मारण्याचं काम जो बाल्यामामा करत होता तेव्हा पण त्यांनी ती स्थगिती घेतली आणि ती स्थगिती घेतल्यानंतर मला तरी वाटत नाही की इथे आल्यावर दिबा पाटील साहेबांचं नाव घेतलं नाही. देशाचे विश्वगौरव नरेंद्र मोदीजींनी स्वतः नाव घेतलं की दिबा पाटील साहब की मैं याद निकालता हूं, उनके संघर्ष को याद करता हूं. हे त्यांचा कार्याचा गुणगौरव आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी केलं. सोबतच जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब हे भाषणाला उभे राहिले तेव्हा त्यांनी सांगितलं भूमिपुत्रांचे कैवारी, म्हणजे त्यांनी देखील दिबा पाटील साहेबांची आठवण काढली आणि तेव्हा संपूर्ण टाळ्यांच्या कडकडाटमध्ये संपूर्ण तो तिथला मंडल गजबजून गेला. हे असं झाल्यानंतर पण ही जी टीका करतोय राजेंद्र पाटील, त्या राजेंद्र पाटलाला मला एक सांगायचं आहे, बाबा जेव्हा एकवीस पासनं आम्ही इथे सर्वपक्षीय कमिटी, सर्व सामाजिक संघटना आंदोलन करतोय तेव्हा तू कुठे होतास? आणि तेव्हा अतुल पाटील साहेब जेव्हा होते, अतुल पाटील साहेबांचं काम नाहीये की बाबा माझ्या वडिलांचं नाव द्या, ही समाजाची भूमिका आहे. आपण दिबा पाटील साहेबांनी आपल्या या समाजावर केलेले जे उपकारांची परतफेड करण्यासाठी समाज आपण बांधील आहोत की दिबा पाटील साहेबांचं नाव दिलं पाहिजे, याच्यासाठी अतुल पाटलांनी ही भूमिका मांडणं किंवा त्यांना ज्या खालच्या स्तरावर तो राजेंद्र पाटील जाऊन बोलतोय तो नेहमी प्रत्येकाला, मागे गणेश कडू यांच्यावर त्यांनी टीका केली, त्याच्या अगोदर अं, रमाकांत म्हात्रे जासेचे त्यांच्यावर टीका केली, पुन्हा वा शे हे पावशे म्हणून आहेत अं, वहालचे त्यांच्यावर एन आर I मध्ये टीका केली. म्हणजे प्रत्येकाला हरामखोर शंड, अरे तू त्यांना बोलतोस ना ठीक होतं तिथपर्यंत, तुझ्या नेत्यांना बोलतोस ठीक होतं तिथपर्यंत, परंतु जेव्हा इथल्या भूमिपुत्रांचं अस्तित्व ज्या माणसाने जिवंत ठेवलंय ते आदरणीय लोकनेते दिबा पाटील यांच्या मुलाच्या विरुद्ध जेव्हा तू बोलतोस तेव्हा आम्ही सांगतो हरामखोर तू हरामखोर आहेस, तू बांगड्यावर आणि तू शंड आहेस. कारण की जर तू ज्या सांगतोस ना की मी मानसपुत्र आहे, जर तू दिबांचा वैचारिक मानसपुत्र असता तर तू दिबा पाटील साहेबांच्या मुलाला कधी एवढ्या खालच्या टीका स्तरावर जाऊन टीका केली नसती, ज्याला आपण दैवत मानतो. संपूर्ण भूमिपुत्र ज्या दिबा पाटील साहेबांना दैवत मानतायत त्यांच्या घरावर एवढ्या खालच्या स्तरावर जाऊन टीका करतोय. आम्ही दोन दिवस शांत होतो, बघू द्या कोण काय बोलतोय. मला संपूर्ण पंच्याण्णव गावांना सर्वपक्षीय कृती समितीला नवी मुंबईचे जे नेते आहेत संजीव नाईक साहेबांना, दशरथ भगत आहेत, जे सामाजिक संघटनात या आंदोलनात आमच्या सोबत होते, कपिल पाटील साहेबांना, मला यांना विचारायचं आहे की बाबांनो, जेव्हा अतुल पाटील साहेबांवर, दिबा पाटील साहेबांच्या मुलावर एवढ्या खालच्या स्तरावर टीका केली जाते तेव्हा दोन दिवस आपण शांत आहात, कसे आपण गप्प राहू शकतो? ज्या दिबा पाटील साहेबांनी या पंच्याण्णव गावांचा अस्तित्व इथं जिवंत ठेवला, त्या प्रत्येक भूमिपुत्राला आपल्या या उपकारांची जाणीव पाहिजे की दिबा पाटील साहेबांचे आपल्यावर उपकार आहेत. आणि आज दिबा पाटील साहेबांच्या मुलावर जेव्हा वेळ येते तेव्हा आपण रस्त्यावर उतरत नाही. मी या आपल्या चॅनलच्या आणि या प्रसार माध्यमातून सांगू इच्छितो, राजेंद्र पाटलाला आव्हान करतोय, या येत्या दोन दिवसात तू दिबा पाटील साहेबांच्या मुलाची अतुल दादा पाटील यांची जर तू माफी मागितली नाही तर संपूर्ण पंच्याण्णव गावातील संपूर्ण या चारही जिल्ह्यातील सागरी जिल्ह्यातील भूमिपुत्रांना मी आमंत्रित करतोय, सर्व संघटनांना आमंत्रित करतोय की येत्या सोमवारी या दोन दिवसात त्यांनी माफी मागितली नाही तर याचे आपण या चौकातून धिंड काढू आणि याचा निषेध व्यक्त करू, एवढं मी आपल्या प्रसार माध्यमातून सांगू इच्छितो.